हरिओम. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सर्व संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु स्वामी माधवनाथांच्या जन्मशताब्दी सोहळ्याचा त्यांच्या साधक वर्गाच्या ऐश्वर्याला, त्यांच्या दैवी गुणांनी मंडित व्यक्तिमत्वाच्या ऐश्वर्याला आणि त्यांच्या अध्यात्मयोगाच्या ऐश्वर्याला साजेसा असा शुभारंभ झालेला आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीलाच जगी जन्मुनी अभिनव जीवन मूर्तिकार होईन, अनुभवशीलेतून कोरुनी सत्यमूर्ती निर्मीन, असं जे स्वामी स्वरूपानंदांचा उत्साह पूर्ण मनोगत त्यांनी व्यक्त केलं होतं, त्याचं प्रात्यक्षिक स्वामींनी आपल्या जीवनामध्ये करून अनेक दगडांना, मातीच्या गोळ्यांना आकार देत कित्येक मूर्ती घडवल्या. त्या स्वामींचा सुंदर मूर्ती साकार करून आपण आपल्या प्रेमासह आणि कृतज्ञतेसह त्यांना वंदन करीत आहोत. इतकी सुंदर मूर्ती झालेली आहे की मी ज्यावेळेला नमस्कार करायला गेलो त्यावेळेला पहिल्यांदा बघितलं की डोळे जमलेले आहेत की नाही, आणि अत्यंत आनंद होतो की डोळे जमलेले आहेत. बाकीच्या सगळ्या गोष्टी जमू शकतात पण स्वामींचे डोळे जमणं फार अवघड गोष्ट. मनापासून अभिजितचं अभिनंदन आहे. असं वाटलं की स्वामीजी आलेले आहेत आणि असंही वाटलं की काही दिवसांनी सरलाताई पण येतील, कारण त्यांच्या मागोवा घेण्याची त्यांची पद्धत होती. गणेश सुतार यांचं पण अभिनंदन, विशालचं पण अभिनंदन की इतकी सुंदर फिल्म केल्याच्याबद्दल. पण त्याबरोबर ही संकल्पना ज्यांची आहे त्यांचं अभिनंदन आणि मंडळाला आणि ज्यांच्या मार्गदर्शन आणि प्रेरणेने हे सगळं होत आहे त्या स्वामी मकरंदनाथांना मी सर्व साधकांच्या वतीने धन्यवाद देतो आहे.
आज सगुण मूर्तीच्या बरोबर आजच्या मंगल प्रसंगी आपण स्वामी माधवनाथ वाङ्मय दर्शन खंड एक प्रकाशित केला आहे. ते सांगायला लागतं की प्रकाशित केला आहे, नाही तर तो औपचारिक भाग आहे. त्यानुसार मी आता हे जाहीर करतो की हा खंड प्रकाशित झाला. गीता जाणं हे वाङ्मयी श्रीमूर्ती हरीची, असं भगवद्गीतेच्या बाबतीमध्ये भगवंतांची वाङ्मय मूर्ती असं म्हटलं जातं, ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलंय. तसा हा जो ग्रंथ आहे स्वामी माधवनाथ वाङ्मय दर्शन, ह्या स्वामींची वाङ्मय मूर्ती आहे. अशा रीतीने आज आपण दोन मूर्तींचं अनावरण केलेलं आहे आणि आपल्या मानस मंदिरामध्ये त्याची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि होत पण राहील. खरं तर स्वामींचे सगळेच ग्रंथ या त्यांच्या वाङ्मय मूर्ती आहेत, पण आज प्रकाशित झालेल्या ग्रंथाचं एक आगळं वैशिष्ट्य आहे. ते सांगण्याच्या अगोदर आपल्या नेहमीच्या जीवनामधली एक गोष्ट सांगतो की लग्न प्रसंग असतो, त्याच्यात अनेक कार्यक्रम असतात, अंतरपाठ असतो, मंगलाष्टक असतं, त्याच्यानंतर भोजन समारंभामध्ये पती पत्नी एकमेकांना घास भरवतात. त्यावेळेस ते छान असतं, पण नंतर घरी कुणी असं पती पत्नी एकमेकांना घास भरवत नाहीत बहुतेक करून. याचं कारण असं असतं की एक तर ते इनकन्व्हिनियंट असतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःच्या हाताने जेवल्याशिवाय माणसाला समाधान वाटत नाही, दुसरी व्यक्ती कितीही प्रिय असली तरी. तसं आपले अतिशय प्रिय संत त्यांनी आपल्याला अनंत गोष्टी सांगितल्या असल्या तरी देखील स्वतःचं चिंतन आणि स्वतःचा अनुभव त्याच्याशिवाय समाधान होत नाही. आणि ही जी गोष्ट आहे की वैशिष्ट्य या प्रस्तुत ग्रंथाचं हे आहे की स्वामींचं स्वतःचं चिंतन आणि अनुभव या ग्रंथामध्ये प्रकट झालेला आहे. हा ग्रंथ कुठल्याही ग्रंथावरचं विवरण नाही आहे. हा ग्रंथ म्हणजे स्वामींच्या आत्मानुभवाचं प्रकटन. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहून झाल्यानंतर निवृत्तीनाथांनी कौतुक केलं, गीतेवरचं विवरण सुंदरच झालेलं आहे. गीतार्थाचा अवघा घेतला सोहळा, गुह्य गोप्यमाळा लेवविला, फिरली डोळ्यांची अत्यंत पारणी, आता ऐसं कोणी सखे नाही, असं कौतुक केलंच होतं. पण त्यावर त्यांनी सांगितलं की तू स्वतःच्या अनुभवाचं लिही आता, आणि त्याच्यातून आला अमृतानुभव. तसा हा ग्रंथ म्हणजे स्वामींचा अनुभव अमृत आहे. याच्यामध्ये अमृतबिंदू म्हणजे निरनिराळ्या ग्रंथाचं संकलन आहे, त्याच्यामध्ये अमृतबिंदू, बोधामृत, स्वानंदामृत, अमृत तुषार, सगळा अमृताचा वर्षाव आहे. जया अमृत लेशा लागी सायास, त्याचा पाऊस केला चारो मास. अशा प्रकारचा हा ग्रंथ शिवाय ब्रह्मसाम्राज्य दीपिका हा पण ज्ञानेश्वर महाराजांचा शब्द आहे. प्रसंग असा होता की अर्जुनाने विश्वरूप पाहण्याची इच्छा व्यक्त केली आणि भगवंतांनी ते दाखवायला सुरुवात केली. पश्यमे पार्थ रूपाणे शतशोथ सहस्रशः नाना विधाने दिव्याने नाना वर्णाकृतीने सांगायला सुरुवात केली. बघ, पहा, हे वसू पहा, रुद्र पहा, आदित्य पहा, हे पहा, ते पहा. मग मध्येच अर्जुनाच्या चेहऱ्याकडे पाहताय तर आपल्या लोकांच्या सारखा चेहरा त्याचा, त्याला काही दिसत नाहीये. आदित्य बिदित्य ते काय नाही, सगळा अंधार त्या डोळ्यासमोर. तर भगवान म्हणतात, अरे तू प्रतिक्रिया का देत नाहीयेस? मी विश्वरूप दाखवतोय तू पाहतच नाहीयेस. त्याच्यावरती अर्जुन थोडस रुसून असं म्हणतो की आंधळ्या पुढे तुम्ही आरसा ठेवा आणि म्हणा की किती छान दिसतंय ना, किंवा बहिऱ्या पुढे गाऊन दाखवा आणि म्हणा की काय दात का देत नाहीयेस. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरे याच्या डोळ्यांनी या दृष्टीने पाहू शकणार नाही, याला दिव्य दृष्टी द्यायला पाहिजे. दिव्य दृष्टी द्यायचं राहूनच गेलं. मग म्हणतात दिव्यम ददामी ते चक्षुः पश्यमे योगमैश्वरम. आणि हे जे भगवानाने उद्गार काढले त्याच्यानंतर त्या उद्गाराबरोबर अर्जुनाला विश्वरूप दिसायला लागलं. त्या शब्दांना ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं, ऐसी श्रीमुखोनी अक्षरे निगती ना एकसरे तव अविद्येचे अंधारे जावोचे लागे. तशी ही ब्रह्मसाम्राज्य दीपिका आहे. अविद्येचा अंधार घालवणारी, दिव्य दृष्टी देऊन दर्शन घडवणारी. अर्थात दर्शन म्हणजे आत्मदर्शन. भलते ते सद्भावे नावे प्रयाग माधव विश्वरूप पाहत. अध्यात्मशास्त्र सारभूत आणि ते व्यवहारात आणण्याची कला म्हणजे स्वामींचं या ग्रंथातलं प्रतिपादन. शास्त्र कशाला हवं असं आपल्याला म्हणता येणार नाही. भगवंतांनी सांगितलं की तस्मात शास्त्रम प्रमाणम.
पण त्याच्यावरती अर्जुन असं म्हणतो की सगळी शास्त्र एक तर संस्कृतमध्ये, दुसरी गोष्ट म्हणजे एक एक शास्त्र अभ्यासाला कित्येक वर्ष लागतात, त्या शास्त्रशास्त्रांच्या मध्ये विरोध आहे. त्यामुळे हे सगळं समजून घ्यायचं आणि मग नंतर ते प्रमाण मानायचं आणि त्याप्रमाणे जीवन जगायचं. म्हणजे कसं आहे माहितीये का की सिंहाच्या नाकातला केस काढा, नागाच्या डोक्यावरचा मणी मणी काढा आणि तो त्याच्यात ओवून मग गळ्यात घाला, तेव्हापर्यंत आमचं जीवन संपायचं. त्याला उपाय काय? तर संत सद्गुरू जसं आचरण करतात ते पाहून किंवा त्यांनी प्रमाणित केलेलं जे असतं त्यानुसार ते आपण त्याला पाहून आपण आपलं जीवन घडवावं, त्याच्या पाठोपाठ जावं. स्वामींच्या या ग्रंथामध्ये ते आपल्याला मिळणार. अध्यात्म, तत्वज्ञान आणि योग. तत्वज्ञान कशाला पाहिजे? तर गुरुदेव रानडेंनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की परमार्थाच्या शेताला तत्वज्ञानाचं कुंपण हवं, नाही तर कल्पनेची मोकाट जनावरं आत शिरून साधनेच्या पिकाची नासधूस करतात. म्हणून एक तत्वज्ञान आहे, परंतु ते अतिशय प्रमाणात आहे. स्वामींचं सगळं प्रमाणात, शरीर प्रमाणामध्ये, प्रपंच प्रमाणामध्ये, भावभावना प्रमाणामध्ये, बोलणं प्रमाणामध्ये, त्यांचं एकूण सगळं जीवन हे प्रमाणबद्ध जीवन होतं. आणि त्यांनी प्रमाणित केलेलं आनंदात जगण्याचं आणि आत्मज्ञानाच्या कृतार्थतेकडे वाटचाल करण्याचं जीवनशास्त्र या ग्रंथामध्ये त्यांनी सांगितलं, ते आपल्यापर्यंत आलेलं आहे. ग्रंथात आहे शेवटी स्वामींचं विचारधन. हे स्वामींचं विचारधन आहे, आपल्याला वारसा हक्काने मिळालेलं आहे, ते आपण वापरावं आणि वाढवावं. त्याच्यामध्ये काय नाही असं नाही, सगळ्या गोष्टी आहेत. प्रपंच परमार्थ, कर्मयोग, ध्यानयोग, भक्तियोग, ज्ञानयोग, या सगळ्या गोष्टीत योगांमधले प्रमुख प्रमुख तत्व, ते आचरण कसं आणायचं त्याची प्रक्रिया, भक्तीचं आणि मुक्तीचं स्वरूप काय, परमार्थाच्या वाटेवरच्या खुणा काय आहेत, त्याची आडवळणं काय आहेत, सगळं सर्व सर्व काही त्याच्यामध्ये आलेलं आहे. यात मार्गदर्शन तर आहेच, स्वामींच्या जीवनातलं मार्गदर्शन हे वेगळाच भाग आहे, पण प्रत्येकाला ते पाहायला मिळालेलं नाही.
पण त्याच्या ग्रंथात प्रमाणित मात्र करून ठेवलं. जीवनातले कित्येक प्रसंग असे आहेत की आपण कल्पनाच करू शकत नाही. स्वामींची एक डायरी मला त्यांनी दिलेली होती आणि त्या डायरीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा लिहिलेलं होतं स्वामी स्वरूपानंदाय नमः. त्याच्यानंतर स्वामींच्या एक दोन ओव्या लिहिलेल्या होत्या. आणि मुख्य गोष्ट म्हणजे ज्या दिवशी त्यांना स्वामीजींचा अनुग्रह झाला त्या दिवशीची तिथी सगळं लिहून ठेवलेलं आणि त्याच्या म्हणजे स्वामी स्वरूपानंदाय नमः याच्यानंतर तीन ओव्या लिहिल्या होत्या. तरी प्रस्तुत आता गुणी ही तू वाचून आणिक नाही, म्हणून गुज तरी तुझ्या काही लपवू नये, ते हे मंत्र रहस्य गीता मेळवी जो माझी या भक्ता. हे तीन ओव्या लिहिल्या होत्या सलग. पण त्याच्या अगोदर जे होते म्हणून सुमनू आणि शुद्ध मन जो आनंद को अनन्य गती परी गौप्य का परी तया प्रती चावळीचे सुखे, हे सुरुवातीची ओवी मात्र तिथं लिहिलेली नव्हती. त्याचं कारण असं की स्वामीजी ज्या वेळेला स्वामी स्वरूपानंदांना प्रथम मंगल दर्शन त्यांचं झालं त्यावेळेला कुठलंही पान उघडून वाचायला सांगत असत, त्यानुसार स्वामींनी उघडलेल्या पानावरती हे होतं सुमनू आणि शुद्धमती आनंद को आनंद गती. आणि मग त्याच्यानंतर तरी प्रस्तुत आता गुणी ही हे होतं. त्याला वरती स्वामी स्वरूपानंदाने नमः म्हणजे जवळजवळ हे स्वामीजींचंच वर्णन होतं की सुमनू आणि शुद्धमती. आणि ती ओवी गाळून स्वामींनी तरी प्रस्तुत आता गुणी ही म्हणजे ग्रंथाच्या पहिल्या पानावरती लिहिलं. तर ही ओवी गाळायचं कारण काय, तर स्वामी स्वरूपानंदाय नमः असं आपण पहिल्यांदा लिहिलं तेव्हा स्वामींच्या समोर बसून आपण लिहितो, हा भाव त्यांच्या मनामध्ये. आणि त्याच्यामध्ये ना सुमनू आणि शुद्धमती वगैरे हे जे आपल्यालाच लावलेलं जे वर्णन आहे ते आपल्या हाताने कसं लिहायचं म्हणून लिहिलेलं नाही, फक्त उरलेल्या ओव्या लिहिलेल्या. म्हणजे किती नाजूक भाव असतील स्वामींचे स्वामी स्वरूपानंदांच्या बद्दल कल्पना करता येत नाही. त्यांच्या माझघराच्या मध्ये ओटीवरती स्वामी असायचे, चर्चा चालायची. आणि काही काळांतर बऱ्याच वर्षानंतरची गोष्ट आहे की स्वामींच्या तिथे खाली कुत्रा होता माझ्या अपार्टमेंटमध्ये आणि तो स्वामींना झोप यायची नाही, तो रात्रभर भुंकायचा. तर एकदा ते म्हणले की काय आहे की स्वामीजींच्या बाहेर ओटीवरती आम्ही बोलत बसायचो आणि स्वामींना त्याचा त्यावेळेला त्रास झालेला असला पाहिजे म्हणून मला ही शिक्षा दिली जाते.
पण हे जे भाव वगैरे आहेत आणि हे जे प्रसंग आहेत अक्षरशः आपण इमॅजिन करू शकत नाही इतके नाजूक. परंतु मुख्य गोष्ट म्हणजे आम्ही काय करायचं आहे याचं बरोबर वर्णन आम्हाला काय पाहिजे हे घेऊन स्वामींनी या ग्रंथामध्ये केलेलं आहे. कारण मार्गदर्शन आहे, प्रेरणा आहे, इतकंच नव्हे तर वाटतं की हाताला धरून स्वामी चालवत आहेत, धरून या बाही भवा हा तारी दातारा. हे ग्रंथ वाचत गेलो की त्याच्या आतमध्ये जाता जाता कळतं की कसं ते आपल्याला चालवत आहे. पारमार्थिक जीवनाबद्दल आपल्याला जे जे जाणायचं असेल, जे ज्या शंका असतील ते ते सगळं या ग्रंथामध्ये आलेलं आहे. याच्यामध्ये काही शंका नाही. नाना किंत निवारले, नाना संशय छेदले, नाना आशंका फेडले, नाना प्रश्न, ते सगळं या ग्रंथामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. असं जरी का असलं तरी सुद्धा हे सगळं ध्यानयोगातून आत्मज्ञानाचा प्रवास या विषयाला केंद्रस्थानी ठेवून बाकीच्या आनंद गोष्टी आहेत. एवं गुरुकृपा लाभले समाधी धनचे आपुले, ते ग्रंथी बांधून या दिले गोस्वामी म्हणजे गोस्वामी म्हणजे स्वामींनी बांधून दिलं. आणि योग, धारणा, ध्यान, समाधी याच्यापासून सहज समाधीपर्यंत हे समाधी धन. स्वामी स्वरूपानंदांनी म्हटलेलं की सहज समाधी सापडले धन, लाचावले मन तया ठाई, चालता बोलता न मोडे आसन, न भंगे ते मौन कदाकाळी. ही खरंच अत्यंत उच्च योगाची अवस्था आहे. पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की ही आपली स्थिती आहे, की काही करायचं नाही आणि असं समजून टाकलं की आपली सहज अवस्था आहे. सहज अवस्था ही अत्युच्च शेवटची अवस्था आहे. तिथपर्यंत सगळं या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. परंतु ध्यानाची अवस्था, योगाची अवस्था, त्याच्या प्राथमिक माहितीपासून सूक्ष्म अवस्थेपर्यंत त्याचं वर्णन असं सगळं केलेलं असल्यामुळे सर्वसाधारण सुरुवात करणाऱ्या साधकापासून प्रगत साधकापर्यंत सगळ्यांच्यासाठी हा ग्रंथ अत्यंत उपयुक्त आहे. आणि प्राथमिक माहिती देणं अत्यंत आवश्यक आहे. समाजामध्ये इतकं त्या सर्व गोष्टीचं ध्यानावस्था, योगावस्थेच्या बद्दल इतकं काही अज्ञान असतं, काय काय कल्पना असतात वाटेल त्या. एक प्रसंग मी सांगतो की एकदा असंच एका ठिकाणी प्रवचन केलेलं होतं आणि मला थोडंसं इन्फेक्शन झालेलं होतं. आणि ते इन्फेक्शन झालेलं असताना मी कोणाला म्हटलं इन्फेक्शन झालं की अँटीबायोटिक पाहिजे. मग एक उत्साही मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह थोड्या वेळाने आला. तो म्हणला या गोळ्या घ्या, म्हणला याच गोळ्या घ्या अँटीबायोटिक. म्हटलं याच का घ्या? तो म्हणला प्रेग्नन्सी चालू शकते. तर म्हटलं अरे प्रेग्नन्सीचा मॅच काय संबंध आहे? नाही नाही म्हटलं गर्भावस्थेत जर चालू शकता तर तुमची काय ते योगावस्था असते ना त्याच्यामध्ये चालू शकते.
म्हणजे कशाला कशाचा संबंध नाही. म्हणून ही गोष्ट आहे की अगदी ध्यान धारणा म्हणजे काय, ध्यान म्हणजे काय, समाधी म्हणजे काय, या सर्व गोष्टी सगळ्या सांगितल्या, आनंद गोष्टी सांगितल्या, परंतु ही गोष्ट सांगितली की ध्यानाने अपरोक्ष साक्षात्कार, याच्या बाबतीमध्ये शंका नाही. असं एक चॅप्टरच आहे, ध्यानाने अपरोक्ष साक्षात्कार. पण त्याला पुढे असं म्हणलं की पण त्याला भक्ती प्रेमाची जोड हवी. तर मला असं वाटायचं, म्हणजे त्यावेळेला कसं होतं ना की स्वामींचे सगळे ग्रंथ आम्ही जवळ बाळगत असतो, किंवा तो छोटा ग्रंथ येतो, ते अमृत बिंदू आलं, बोधामृत, या सगळ्या ग्रंथांना छोटी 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 होती ते पुस्तकं, ते आम्ही जवळ बाळगायचो. आणि असं त्याच्यामध्ये होत आहे की मोठ्या गोडीने आणि प्रेमाने ध्यानाला बसतो. मला असं वाटायचं की गोडी प्रेमाने ध्यानाला बसण्याचं काय कारण आहे. एकदा काय झालं की मी अमेरिकेमध्ये माझ्या मुलीकडे गेलो होतो आणि मुलीकडे गेल्यानंतर तिथे सगळे लोक उठायच्या अगोदर मी ध्यानाला बसायचो. तिची चार एक वर्षाची, चार साडेचार वर्षाची मुलगी होती आणि ती मुलगी म्हणजे भयंकर खटाळ असतात पोरं, आणि मग त्यांना तिकडं आपल्या इकडं कसं की खटाळपणा केलं की बडवतात, तसं तिकडं मारामारी करत नाही. तर त्यांना ते आता काय करायचं, शिक्षा द्यायची तर शिक्षा द्यायची तर काय, टाइम आउट असं म्हटलं की त्यांनी त्या गपचूप भिंतीकडं बघत उभं राहायचं. आता टाइम आउट म्हटल्यानंतर भिंतीकडे बघत उभं राहायचं, असे ते पोरांचे गोरे गोरे चेहरे हे सगळं मी बघितलेलं होतं. पण असं ते अशा प्रकारच्या त्या ह्याच्यात वाढलेली ती मुलगी चार साडेचार वर्षाची असेल, पाच वर्ष फार तर. आणि सगळे लोक उठायच्या अगोदर मी ध्यानाला बसलो होतो आणि थोड्या वेळानंतर ही आली, माझ्या गुडघ्याला हलवलं, स्पर्श केला, मला काय कळलं नाही इतक्या लवकर कशी काय उठली. आणि तिने पुन्हा हे केलं, हलवलं, मी डोळे उघडत नाही म्हटल्यानंतर म्हणली, are you given time out by आजी for you have been naughty to her. तेव्हा मला लक्षात आलं की आपला ध्यानात चेहरा कसा होता असेल. म्हणून भक्ती प्रेमाने गोडीने बसावं, चेहरा प्रसन्न ठेवून बसावं, प्रसन्न चित्त गगनी निघता, गगनरूप होते सर्वता, त्या गगनाचा साक्षी मी ऐसे भावता उन्मनावस्था प्राप्त होय. हे सगळं जरी का असलं तरी आपण सगळं स्वामी म्हणायचे की दातोट खाऊन ध्यानाला बसून प्रसन्नपणाने होतं. अशा बारीक सारीक गोष्टींच्या सह आनंद गोष्टी स्वामींनी त्याच्यामध्ये सांगितल्या. सगुणाचे आधारे निर्गुण पाविजे निर्धारे सारा सारा विचारे संत संगे, हे सूत्र आहे. सर्व संत योगी होते. गोंदवलेकर महाराजांनी एका ठिकाणी असं योगाची व्याख्या केलेली आहे, स्वानंदात स्वस्थ राहावे. अतिशय परिपूर्ण व्याख्या. पण या स्वानंदात चित्त जाईल कसं, त्यात ते राहील कसं, स्वानंदामृत पाहिलं पाहिजे. स्वामींचं ते प्रक्रिया काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. स्वामी असं म्हणायचे की सोहम सोहम गोकुन सोहम सिद्ध होता येणार नाही, त्याच्यासाठी योग प्रक्रियेतून जायला लागेल.
म्हणून असं सगळं असलं तरी योगज्ञानाची जी वाटचाल असते ती प्रेमाच्या वाटेने होत असते. युवावस्थेमध्ये हे ग्रंथ आम्ही जवळ ठेवत असू, असं वाटायचं की स्वामीच जवळ आहेत. स्वामींना पाहण्याचं ऐकण्याचं भाग्य ज्यांना लाभलेलं आहे त्यांना ग्रंथातले शब्द वाचताना, वाक्य वाचताना स्वामींचे उद्गार ज्यावेळेला ते ज्या पद्धतीने उच्चारायचे, जसं म्हणायचं की साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जसे कल्लोळ अमृताचे, असं ते म्हणता आवडती ओवी होती. ते म्हणताना खरोखरी वाटायचं की यांच्या मुखात ते येतात. देहाची मी वाटे ज्या नरा तो जाणावा आत्महत्यारा, असं म्हणतात. त्यांचे डोळे बिळे असे व्हायचे. ते सगळं जेव्हा आम्ही ग्रंथ वाचतो आणि त्याच्यामधून ते विधानं वाचतो त्यावेळेला सगळेचे सगळे स्वामी असे प्रगट होऊन तेच बोलता येईल असं वाटतं. ज्ञानेश्वरीमध्ये ते माऊलींच्या सारखे, दासबोधामध्ये ते समर्थांच्या सारखे. त्यांचं ते ज्ञानेश्वर माऊलींच्याकडे पाहणं, स्वामी स्वरूपानंदांच्याकडे पाहणं, विलिन्यात सांगितलं ती गोष्ट अगदी खरी, मी पण पाहिलेली अनुभवलेली आहे. तिथल्या इतक्या प्रेमाने स्वामींच्याकडे बघत असत की असं वाटायचं की त्या मूर्तीकडे बघतच नाही, प्रत्यक्ष स्वामींच्याकडे बघतात. त्यांचा भ्रूमध्यामध्ये आणि मस्तकामध्ये स्पंद निर्माण करणारा स्पर्श, त्यांचा पाठीवरून फिरलेला हात, त्यांच्या डोळ्यात पाणी येईपर्यंत खळखळून हसणं आणि तितकंच कधी गंभीर शांत बसणं, त्यांचे ते आश्वासक हात, त्यांनी ये म्हणून मारलेले हात, किती किती रूप. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे त्यांची ती अंतःकरणात खोलवर जाणारी दृष्टी. स्वानंदामृत, अमृतबिंदू, अमृत तुषार हे सगळे तर आहेतच, परंतु नेत्रातून ते स्त्रवते अमृत, त्याच्यावरती आमचं पालन पोषण झालेलं आहे. खरं सांगायचं असं एकदा स्वामींच्याकडे गेलेलो होतो, निघालो होतो आणि एका वाटेमध्ये पाऊस लागला. आणि पाऊस लागल्यानंतर म्हटलं थोडाच पाऊस आहे जाऊ तसंच म्हणून, कारण की वेळ वगैरे पण गाठायची असायची. तसाच गेलो, थोडा भिजलो जास्तीच. आणि मग गेल्या गेल्या स्वामींनी बघितल्या बघितल्या त्यांचं ते ये म्हणणं इतकं खरं असायचं की आतून की ये, आणि जवळ ये म्हणाले आणि काही गेल्यानंतर जवळ बोलवलं आणि एकदम डोक्यावरनं डोक्यातनं केसातनं हात फिरवत म्हणले, भिजत आलास म्हणून डोक्यावरनं हात फिरवला. जवळ उपरणं होतं त्याने ते टिपलं.
डोकं कोरडं झालं पण अंतःकरण भिजून गेलं. आमच्या प्रत्येकाकडे अशा प्रकारचे कित्येक क्षण जपलेले आहेत आणि त्या स्वामींच्या या स्मृती क्षणाने आम्ही श्रीमंत आहोत. स्वामींची मूर्ती, स्वामींची ग्रंथमूर्ती यातून स्वामींच्या अस्तित्वाच्या जाणीवेचा स्पर्श आमच्या अंतःकरणाला, आमच्या चित्ताला होत राहील आणि ते चैतन्यमय होतं. म्हणून आपल्या सर्वांच्या दृष्टीने या ग्रंथाला अनन्यसाधारण महत्व आहे. हे असं आता प्रेम रुळत असे बोलता, ते गुरुगौरव वर्णिता उन्मेष असे. आताच कुठे स्वामींचा जन्मशताब्दीचा शुभारंभ झालेला आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दामध्ये विश्वाचा सण, तसा हा विश्वाचा सण आहे, आपला साधक विश्वाचा सण आहे. हा सण एक दिवसाचा नाही, तो संपूर्ण वर्षाचा सण आहे. पण म्हणून याला वर्ष सण असं म्हणता येणार नाही, कारण वर्ष सण हा जावयाचा असतो आणि हा स्वामींच्या मुलामुलींचा सण आहे. आणि या निमित्ताने माहेराहून भेट मिळालेली आहे या ग्रंथाच्या रूपाने, स्वामी माधवनाथ वाङ्मय दर्शन एक खंड एक या ग्रंथाच्या रूपाने मिळालेली आहे. हा खंड पहिली भेट मिळालेली आहे, कारण हा खंड एक आहे. आता अखंड अशी भेट भेटी मिळत राहतील वर्षभर, ही इच्छा आपल्या सर्वांच्या वतीने मी स्वामींच्या चरणी सादर करतो. मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने आपण ही स्वामींची जन्मशताब्दी साजरी करू. स्वामींची पालखी खांद्यावर घेऊन करू. अक्षरशः हातात हात घालून नाचत गुरु भजनी आम्ही जाऊ निरंजनी या मार्गावरती स्वामींना पुन्हा पुन्हा नमस्कार करू. त्यांनी दिलेल्या स्फुरणातून हे जे बोलणं आलं ते त्यांच्या श्रीचरणी अर्पण करतो. हरिओम तत्सत.